तू ये ना लवकर, आपल्याला हॉटेलला जायला उशीर होतोय. त्या तिथं कोणी जर का पाहिलं तर उगाच अवघड होईल. तू इथे कुठे आणलं मला? आपलं ठरलं होतं ना हॉटेलला जायचं म्हणून, मग आपण इथे कुठे आलो?
अगं तुला घरात ठेवायचंय, हॉटेलमध्ये नाही, म्हणून घरी आणलं.
तू डोक्यात वेडा आहेस का रे? मला असं खोटं बोललेलं आवडत नाही बरं का. हे सगळं मला आधीच सांगायला हवं होतं.
अगं चांगलं आहे ना उलट, घरच्यांसोबत ओळख होईल.
अरे पण आपण हे ठरवलं नव्हतंच ना. उगाच तू मला इकडे घेऊन आला आणि माझं डोकं सरकवलंयस.
अगं तुझी घरच्यांसोबत ओळख होईल ना म्हणून आणलं, आणि तुला सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून नाही सांगितलं.
अरे पण आपलं ठरलं होतं ना की एवढ्यात घरी नाही सांगायचं म्हणून, आणि तू मला खोटं बोलून इकडं आणलंस. आणि मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचं.
अगं घरच्यांसोबत ओळख झाली म्हणजे लग्न होत नसतं.
ते काहीही असो, मला इतक्यात लग्न नाही करायचं. आणि आधी तू इथून चल, उगाच मला पुढचं पाऊल उचलायला लावू नकोस.
अगं आलीस तर घरच्यांना भेटून घे ना. बघ आईने तयारी पण केली आहे, आणि तुला हॉटेल महत्वाचं वाटतंय का?
हो आहे, तू तर फसवलंस ना, हॉटेल सांगून घरी आणलं.
जाऊ द्या, ज्याचं करावं भलं तेच घेते कुदळण खोरं.
ए पोरा, कशाला बळजबरी करतो तिला? आणि पोरी, तू यायची होती म्हणून मी किती खुश होते, आरतीचं ताट घेऊन उभी होते, पण तुझं हे असं रूप मला माहित नव्हतं. ए जाय सोडून ये तिला, जाय.
चल चल उतर, जा इथून पाय पाय. ज्या मुलीला माझ्या आई वडिलाला सुद्धा भेटू वाटत नाही ना, अशी मुलीची मला गरज नाहीये. मला हॉटेलमध्ये नेणारी नकोय, माझ्या घरी येणारी मुलगी पाहिजे. आजकालच्या पोरींना घरापेक्षा हॉटेल जास्त महत्वाचं असतं.
बरं बरं, लय अति केलंयस तू आज. तुला पण माझी एक ना एक दिवस गरज लागेल, पण फक्त तेव्हा कॉल करू नको.
मला तुझी गरज कधीच लागणार नाहीये, आणि मला तुझी गरज लागल हा गैरसमज डोक्यातून काढून टाक. काय हे बघ, तुझ्यासमोर तुझा नंबर डिलीट करतोय. जग तुला कसं जगायचं तसं आता.
बर,
हॉटेलला जाऊन क्षणिक समाधान मिळू शकतं, आयुष्यभराची साथ नाही. आणि मला आयुष्यभराची साथ देणारी मुलगी पाहिजे, अशी हॉटेलला जाणारी नकोय.
मला घेऊन जायचं नाही एवढंच सांग तू, बाकीचं नको ज्ञान देऊ. माहिती आहे मला तू किती हुशार आहे.
माहिती आहे ना? बरं झालं, मी तुझ्यासारख्या पोरीला वेळ नाही देऊ शकत. जा तिकडे जाऊन शोध एखादा हॉटेलवर येणारा. मी चाललो.
कुठे आहे बाबू तू? चल ना, आपल्याला हॉटेलला जायचंय.
ते अं, पाच वर्षापासून तुम्ही मला पोरगी बघत आहे, मला लग्न का करणार आहेत आणि लग्न होणार आहे की नाही मला ते बी सांगा मला.
ए, तुला काय वाटतं मी पोरगी बघत नाही होय? आपण सध्या पोरीच मिळून त्याला मी काय करू?
अ-
आणि पोरीचा कारखाना नाही रे एवढं बोलायला, बरं का?
अहो ना ना, माझ्या सगळ्या मित्रांचे लग्न झाले सगळ्या, आणि त्यांना पोरं बी झालेत माहितीये का? आणि मी तसंच फिरतोय, तुम्ही माझ्यासाठी अजून पोरगीच बघा आता. मग ओरडू नको तर काय करू?
अय लय उतावळा होऊ नको, पाहू राहिले पोरगी ते. रोज रोज भांडत नको जाऊ, लग्न कधी होईल लग्न कधी होईल. हा, आणि कोणत्या तुझ्या मित्रांचं लग्न झालं रे? अरे गावातले अर्धे पोरं बिना लग्नाचे येत. कोणत्या तुझ्या मित्रांचं लग्न झालं? एकाचं झालं फक्त, त्याला बी नोकरी होती म्हणून.
हा, म्हणजे माझ्याकडे नोकरी नाही म्हणून मला लग्न व्हायना होय. आणि आपल्याकडे काय कमी आहे? सगळं आहे ना आपल्याकडं.
अय भांडू नको, बघतो मी पोरगी. कसं आहे आजकाल आहे ना, लोकांना फक्त वंशाचा दिवा पाहिजे, त्याच्यामुळे पोरीचं प्रमाणच कमी झालंय बघा. आणि ज्याला पोरगी आहे ना तो लांबूनच राम राम ठोकतोय बघ. काय
तुम्ही काही बी करा, मला काही सांगू नका. मला लग्न करायचं म्हणजे करायचंय.
अय,
अरे पोरा, अरे पोरा, अरे ऐकतं खरी.
काय करावं आता या पोराला? हा, आता लोक नाही देत पोरगी, त्याला मी काय करू? हा, पोरग दमच काढायला तयार नाही. जाऊ दे, बघतो कुणा पाहुण्या रावड्याकडे.
अहो मी काय म्हणते, त्याचं बी काय चुकत नाही, त्याला वाटत असन वय निघून गेल्यावर काय करायचं.
हम्म. अगं पण नाही देत लोक पोरी. हा, नोकरीवाला असला ना तरी लोक दहा ठिकाणी चौकशा करतात आणि आपल्यासारख्याचा तर विचार पण करत नाही.
ते बरोबर आहे, पण तुम्ही ना पोरगी पाहत राहा.
हा पाहतोय मी. पण ऐक ना, ते शेजारच्या गाववाल्याने आपल्याला बोललं होतं बघ, त्यांच्याकडे जाऊन यायचं का?
हा हा
बर मग एक काम कर, तू आवरून घे, मी थांबतो बाहेर. हा.
हा.
अरे अरे तू आमच्या गावात काय करते?
कुठे फिरतोय रे?
वाट चुकली काय?
अरे लग्न झालं म्हणून पलीकडच्या गावात गेले, पण माझा जन्म इथलाच ना.
हम्म.
दोन दिवसासाठी पप्पाकडे आले होते.
बरं बरं.
अरे तुझे वडील आमच्या गावाला आले होते, म्हणजेच माझ्या सासरला. तर मुलीच्या वडिलांकडे खूप हात पसरवत होते, विनवण्या करत होते. पण काय झालं त्या स्थळाचं?
नाही ते नाही जुळलं.
खरंच मला तुझ्या वडिलांकडे बघून त्या दिवशी खूप वाईट वाटलं. आजकाल मुली मिळणं खूप अवघड झालंय. तुझा बाप तुझ्या लग्नासाठी किती हतबल झालाय.
जाऊ दे, जसं होईल तसं.
बरं तिकडे कधी आलास तरी ये.
बरं बरं
ठीक आहे, चल जाते मी.
चालतंय.
ना ना कुठं चालले तुम्ही दोघं?
अरे ते शेजारच्या गावात आहे ना एक पोरगी आहे, तुझ्यासाठी स्थळ बघायला चाललो त्यांच्याकडे, त्यांनी बोलवलं होतं.
ना ना माझ्या लग्नासाठी आजपासून कोणत्याच पुरीच्या बापाकडे हात नाही पसरवायचे.
हा.
मा लग्न नाही झालं ना तरी जमन, पण मा बाप कोणासमोर झुकलेला मला नाही जमणार.
अरे तरी बी नाही देत कोणी पोरी.
आता कळलं ना तुला तुझा बाप तुझ्यासाठी किती प्रयत्न करतो ते?
तरी बी नाही जुळत कुठं.
नाही जुळलं ना तरी जमन, पण कोणासमोर हात नाही पसरवायचे. तुम्हाला सांगतो आपल्याकडे काय कमी नाहीये, सगळं आहे आपल्याकडं. तुम्ही ज्यांच्याकडे चाललेत ना त्यांना म्हणा तुम्ही इकडे या, आमच्याकडे येळ नाहीये, चला घरी.
अरे अरे असं नसतं करायचं. हा आलेलं स्थळ असं लाथडून कसं जमल रे?
राहू द्या, चला घरी. त्यांना सांगा, त्यांना गरज असेल ना तुम्ही या म्हणाव, तुम्ही चला.
मी काय म्हणते, चला पोरग नाही म्हणता ना, चला घरला.
हा.
हा चला बरं तुम्ही घरी चला. आई अण्णा कुठे निघले आवरून तुम्ही?
का नवरा बायको आहे आम्ही, जाऊ शकत नाही का कुठं?
बघितलं का म्हातारे किती कडू आहे, उलट बोलतोय.
अं, नाही म्हणजे सांगितलं नाही काही नाही आणि निघाले म्हणून मग विचारलं.
ते आमच्या नावावर लय मोठे पैसे आलेत बँकेत, म्हटलं तिथं ठेवून तरी काय करायचे, आणू. <laughs>
बाई तुम्ही पैसे आणायला जा नाही तर कुठं पण जा, पण जेवण केल्याशिवाय जायचे नाही बरं.
नको सुनबाई, आम्ही लवकर जातो आणि लवकर येतो.
हा मी काय म्हणतो, पैसे आणल्यानंतर आहे ना सुनबाईच्या नावावरच ते करून टाकू आपण पैसे. काय
आता आपल्याला काय करायचंय, आपले कितीक दिवस राहिले तरी सगळं सुनबाईच आहे.
हा, तेच म्हटलं. हा हा सगळे पैसे आणले ना तुझ्या हातात देऊन टाकतो. हा
बरं अण्णा, तुम्ही पैसे मला दिले काय आणि तुमच्या लेकाला दिले काय, एकच आहे. पण आता तुमचं इतकंच म्हणणं आहे का माझ्या नावावर टाकायचे तर टाका.
काय रे, कोणाकडे द्यायचे पैसे मग?
अहो अण्णा मला काय करायचं पैशाचं, राहू दे तुमच्या नावावर.
तुम्ही का बसा.
हा
अण्णा यांचं काय ऐकता, तुम्ही या पैसे घेऊन.
बर बर.
बरं बरं जातो आम्ही आणि लवकर येतो.
हा होय हो चला.
चला हो. चला उशीर झाला.
लय ऊन ना करू आता, लवकर या.
नाही नाही.
हा हा.
काय
ओ तुम्हाला काही कळत नाही ना तर तोंड नका मारत जाऊ मध्ये मध्ये. ते देतात ना पैसे, लगेच नाही म्हणायची गरज नव्हती.
अगं काय गरज आहे आपल्याला पैशाची? आणि आधी तर तू त्यांना जपत नव्हती, आता काय अपेक्षा ठेवती त्यांच्या पैशाची?
ते लय भांडण करतात ना म्हणून मी जपत नाही त्यांना. पण आता ते माझ्या नावावर पैसे करणारे म्हटल्यावर जपीन मी त्यांना.
पैसे देतात म्हणून तू जर त्यांना जपणार असेल ना तर नको जपू. तुझ्या आई बापाला पण तुझ्या भावाची बायको असंच करत असेल ना.
ओ माझ्या आई बापावर नाही जायचं, त्यांनी जे पैसे दिले ते घ्यायचे, जास्त नाटकं नाही करायचे.
बरं.
अहो ऐका ना, त्या दोघांना जर सगळं खरं खरं समजलं तर लय अवघड होईल पा.
काय समजणार नाही कोणाला. हा मी आहे ना.
अहो पण असं करायची काय गरज आहे? अशा उगाच भांडणाचं पाया उभा राहायचं.
हे बघ, आपलं पोरग त्याच्या बायकोच्या नादाला लागून बदललं की नाही एवढं जरी मला समजलं ना तरी लय झालं बघ.
आता अशा पोटच्या लेकरावर संशय घ्यायचं काय कारण आहे बरं?
काय कारण आहे? अगं आज आपल्याला जेवण मिळत नाही. हा आणि आज आपल्याकडे पैसे येणार म्हटल्यावर सून कशी म्हणत होती, जेवण करून जा, जेवण करून जा, जेवण करून जा.
बरं चला चला घरी.
हे बघ, मी त्या दोघांना सगळं सा खरं खरं सांगतो, फक्त तू काही बोलू नको, फक्त हाला हाला. हा
बरं चला.
इकडं चाल.
लय ऊन केलं तुम्ही, एवढं उन्हात जात असतो होय.
आले बाई तुम्ही? थांबा मी पाणी आणते.
काय करायला?
काय खोरी तर जरा.
आले का बँकेतून?
खरं म्हणजे आम्ही बँकेत गेलोच नव्हतो, म्हणजे आमच्याकडे कुठलेही पैसे येणार नाही. सकाळी आम्ही खोटं बोललो. हं?
आणा ते पाणी इकडे, काही पेऊ नका. म्हणजे असेही तुमच्याजवळ पैसे येणारच नव्हते.
सुनबाई, तुलाही आई वडील आहेत हे लक्षात ठेव, आणि तुझ्यामुळं आमचं पोरग बदललं की नाही एवढंच बघायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही खोटं बोललो.
अण्णा, पैशापेक्षा मला तुम्ही गरजेचे. आणि मी सकाळी म्हणलो होतो ना तुम्हाला, नका जाऊ बँकेत पिंकेत, कशाला पैसे. हो अण्णा, पैसे आज येत आणि उद्या नाही, पण तुमच्यासारखे आईबाप मला परत नाही भेटायचे बघा.
पाहिलं ना, तुम्हाला म्हणले होते ना आपलं पोर तसं नाही म्हणून.
ते सकाळी तुझ्याकडे पैसे देणार आहे म्हणून तू सकाळी जेव्हा जेव्हा म्हणत होती, आणि आता पैसे आणले नाही तर पाणी बी पिऊन देणार तू त्यांना.
मग त्यांनी कशाला सकाळी खोटं बोलावं?
तुला नसन जमत ना, तू तुझ्या आईबापाकडे गेली ना तरी जमन. तुझ्या आईबापाचे संस्कार चुकीचे आहेत, त्यात तुझी काही चूक नाहीये. मी माझ्या अण्णा आणि आईसोबत राहणार आहे, कळलं का?
चुकलं माझं, नको मला तुमचे पैसे. आणि मी तुमच्यासोबत जे वागले त्याबद्दल मला माफ कर. मी खूप चुकीचं वागत आले तुमच्यासोबत, पण आजपासून तुम्हीच माझे आई वडील आहात.
एवढंच पाहिजे आम्हाला, तुमचं प्रेम पाहिजे. किती दिवस राहिले आमचे तरी? हं? असं वाटतं सगळे एकत्र प्रेमाने राहूया.
हो बरोबर आहे. चला मी मस्त आता जेवण बनवते आणि आपण गरम गरम जेवण करू.
हं, चल मी पण तुला मदत करते.
हो.
हा.
हा चल.